हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझं फ्रीज क्लिनिंग शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याच वेळेला आपल्याला माहिती आहे की फ्रीज जे आहे ते थोडंसं मोकळ्या जागेमध्ये ठेवायला हवं, मागच्या साईडला पण थोडीशी जागा हवी आणि फ्रीजवरती पण जास्त काही वस्तू ठेवू नयेत. पण आपल्याकडे जागेच्या अभावामुळे मला काही या गोष्टी ठेवाव्या लागतात. तर तसंच मी ह्या काही बरण्या ज्या आहेत तर त्या इथेच वरती ठेवत असते आणि हे काही डब्बे, कारण जागा नाही आहे आणि ओपन किचन आहे तर रॅकची जी मांडणी आहे त्यामध्ये डब्बे नाहीत बसत. जे आपलं रेग्युलरची भांडी आहेत तर ती भांड्यांनीच रॅक पूर्ण फुल होतं आणि दुसरीकडे जर रॅक ठेवायचं म्हटलं अजून एखादं घेऊन तर तशी तेवढी जास्त जागा पण नाही आहे. त्यामुळे मग मी हे काही जे आहेत तर ते इथेच ठेवते, जेणेकरून ते घ्यायला पण सोपं पडतं आणि दिसायलाही दिसतात मला. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे तर काही नाही आहेत ज्या की फ्रीजवर ठेवते. नॉर्मली आपण हे जे डबे आहेत तर तेच मी ठेवत असते. तर चला, सगळ्यात आधी fridge clean करायचं आहे, त्यासाठी मी त्यावरचं सगळं सामान काढून घेतलं. त्यासोबत फ्रीजच्या आतमधलं सुद्धा सगळं सामान काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं करताना मी सगळ्यात आधी फ्रीज बंद करते, स्विच ऑफ करायचं म्हणजे प्लग बंद करून पिनसुद्धा काढून घ्यायची आणि थोडंसं फ्रीज पण समोर घ्यावं लागतं, कारण मागची साईड पण किंवा फ्रीजच्या खाली जे काही धूळ वगैरे बसलेली असते तर ते पण काढून स्वच्छ करून पुसून घ्यायची असते. त्यामुळे मी अशा प्रकारे माझं फ्रीज क्लिनिंग करत असते आणि हे माझं 3 ते 4 महिन्यामध्ये काम सुरूच असतं. तर बघा, आता हे मी दाखवायचे म्हणून मग जास्त काही आतमध्ये पण क्लीन केलं नाही. तर अशा प्रकारे याच्यामध्ये पण इकडचं तिकडचे काही डाग लागलेले असतात, चिकट होतं किंवा काही आपण जर ठेवलं तर त्याचे पण डाग किंवा सांडलेलं जे काही असेल मसाले वगैरे तर ते असतं. आतमधले जे सगळे ह्याचे पार्ट्स आहेत तर ते पण काढून मी सेपरेट करून घेत असते. थोडासा मी सोडा टाकून ठेवलं होतं आधी. जर आपण तसा सोडा टाकून फ्रीज बंद करून एक ठेवलं 10-15 मिनिटांसाठी तर जो काही फ्रीजचा स्मेल येतो, म्हणजे भाज्या ठेवलेल्या असतात, शिळे अन्न असते तर त्याचा तर तो निघून जातो. त्यामुळे असं सोडा टाकून फ्रीज बंद करून ठेवायचा, तोपर्यंत बाकीची कामं करायची आणि नंतर मग हे सगळं काढून व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं.
यासाठी मी एक लिक्विड वापरते घरच्या घरी, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच. तर पुढे तुम्हाला ते दिसेलच. सगळ्यात आधी मी जे आता आतमधलं काढून घेतले तर ते सगळं व्यवस्थित क्लीन करायला बेसिंगमध्ये ठेवलं. तर आता सगळ्यात आधी म्हटलं जे फ्रीज आहे तर ते आतमधलं क्लीन करूया आणि आतमधलं क्लीन करून झालं की नंतर मग त्याचे जे पार्ट्स आहेत तर ते व्यवस्थित धुवून पुसून ठेवायचे. तर इथं मी जे लिक्विड घेतले त्यासाठी इथे मी डिशवॉश लिक्विड, थोडंसं सोडा आणि व्हिनेगर टाकलेलं आहे आणि पाणी घ्यायचं. तर एवढ्यानेच हे आपलं लिक्विड तयार होतं आणि खूप छान असं आपलं fridge clean होतं. किती पण तुमच्या फ्रीजमध्ये डाग असतील तर ते सुद्धा इझिली निघतात. तर अशा प्रकारे मी आता सगळं हे जे सॉफ्ट स्क्रबर आहे, ग्रीन कलरचं स्पंज असतं छोटा, तर त्यानेच हे मी क्लीन करत असते. आणि जर कानाकोपऱ्यात असतील जे की आपल्याला स्पंजने करता येत नसतील तर त्यासाठी आपला जो टूथब्रश असतो तर तोच वापरते. यासाठी दुसरं वेगळं काही कुठलं वापरायची काही गरज पडत नाही. तर आता उन्हाळा होता त्यामुळे बर्फसुद्धा बऱ्यापैकी आतमध्ये थोडासा साठला होता, तर तो पण मी आता काढून घेतला वाटीमध्ये आणि त्यानंतर आता सगळं fridge clean करून घेत आहे. इथं माझं अशा प्रकारे मी सगळीकडेच ह्याला व्यवस्थित सॉफ्ट स्क्रबरने असं घासून घेते आतमध्ये. टियाचं आमच्या मध्ये मध्ये करणं चालूच असतं, ती काही कुठे जात नाही आणि असं काही पण करताना तिला तर फार मध्ये येऊ वाटतं आणि तिला स्वतःहून पण खूप काही करू वाटतं, पण तिला सांगून समजावून साईडला केलं जातं आणि मग मी माझं माझं काम पटपट करून घेते. पण तिचा जर कधी मूड झाला खूप जास्तच ऐकत नसेल तर त्यावेळेला मग मी स्वतः तिला घेते हाताखाली, म्हणजे तिच्यासोबत मी पण मग करत असते. अशा प्रकारे आमचं काम चालू असतं. आतमधली सगळी क्लिनिंग झाल्यानंतर मी आता बाहेरचं पण लगेच त्यानेच क्लीन करून घेत आहे. तर बाहेरसुद्धा खूप छान आणि चकाचक दिसतं आपलं फ्रीज अशा प्रकारे क्लीन केल्यानंतर. बऱ्याच वेळेला आपल्या हाताचे डाग लागलेले असतात, खूप काही असतं. तसं तर आपण रेग्युलर एक कपडा मारतोच, पण अशा प्रकारे जेव्हा आपण हे लिक्विड वापरतो तर तेव्हा ते छान निघतं आणि एकदम चकाकतं. त्यामुळे मी आता अशा प्रकारे याला सगळं क्लीन करून घेते. तर तुम्हाला दिसत असेल फ्रीज थोडंसं समोर करून घेतले, मागचं पण झाडून काढून घेते, त्यासोबत एका कपड्याने पुसूनसुद्धा घेते. मागे पण थोडीफार धूळ जमा झालेली असते किंवा कधी कधी फ्रीजच्या खाली इकडे तिकडे खेळत असताना मुलं काही ना काही टाकतात तर ते पण गेलेलं असतं. तर आता ते सगळं स्वच्छ झाल्यानंतर फ्रीज लगेच मागच्या साईडला घेऊन जागेवर लावून ठेवलं. आतमधले जे पार्ट्स आहेत त्याचे ते पण सगळ्या ट्रॉली वगैरे लावून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आता हे सगळी माझी क्लिनिंग होत असते आणि हे क्लीन करायला ना एक तास तर आरामात जातो, कारण सगळं बाहेर काढायचं, त्यानंतर परत ठेवायचं, याच्यामध्ये एक 10-15 मिनटं जातात आणि क्लिनिंगला वेळ लागतो. तर आता जे काही आहे तर ते सगळं व्यवस्थित मी इथे आतमध्ये आता ठेवून देते. तर एक आतमध्ये ठेवताना पण बऱ्याच गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. त्यातलं मेन म्हणजे एक आहे मसाला. जे काही मसाले आहेत तर ते सगळे मी नेहमी चेक करत असते की एक्सपायर झालेत की किती टाईम राहिला आहे, या सगळ्या गोष्टी, जेणेकरून आपण जेव्हा काही पण बनवतो तेव्हा आपण घाई गडबडीमध्ये असतो आणि तसेच टाकतो, त्यामुळे त्या गोष्टी चेक करायच्या. त्याचसोबत म्हटलं तर आता मी फ्रीजमध्ये भाज्यांसाठी असे एक डबे मागवलेले आहेत आणि खरंच हे खूप छान आहेत ऑर्गनायझर म्हणून. तर याच्यामध्येच मी भाज्या ठेवते. एकतर ते आपलं फ्रीज पण सुटसुटीत राहतं, भाज्या पण व्यवस्थित राहतात, खूप जास्त याचे फायदे आहेत. पहिल्या मी एकदा मागे डीमार्टमधून बॅग मागवल्या होत्या, पण त्या मला काही तेवढ्या आवडल्या नाहीत आणि त्यामध्ये भाज्या सुकत होत्या, पण यामध्ये भाज्यासुद्धा सुकत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. तर ज्या आता आधी वापरायच्या तर त्या काही भाज्या मी यामध्ये ठेवतसुद्धा असते, कारण जे डबे आहेत तर ते 6च डबे आहेत आणि खूप मोठे नाही आहेत, नॉर्मली म्हणजे पाव किलो भाजी बसेल एवढे आहेत. तर अशा प्रकारे आता मी सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतले. I hope तुम्हाला माझं हे फ्रीज क्लिनिंग नक्कीच आवडलं असेल. तुम्ही कशा प्रकारे फ्रीज क्लिनिंग करता ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि माझं फ्रीज क्लिनिंग आणि मी फ्रीज कशा पद्धतीने सुटसुटीत ठेवला आहे ते पण तुम्हाला आवडलं की नाही नक्कीच कमेंट करा. तर अशा प्रकारे माझं पूर्ण फ्रीज क्लिनिंग झालेलं आहे आणि व्यवस्थित मी सगळं लावून ठेवलं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर असे छान छान पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये.